मित्रांनो, आता संपूर्ण दावणीचा सौदा चालू आहे तिकडे. त्यांच्या तिकडे हातामध्ये नोट आहे. आता बघू कुठपर्यंत आले ते. कुठपर्यंत आला तुमचा सौदा?
दादा, त्यांना आपण शब्द दिला होता सोनूभाऊ संग, त्यांचं बोलणं चालू होतं दहा बारा दिवसापासून.
क्वालिटी भावनगर क्वालिटी आहे आकाश.
हो
हो, मला व्यवस्थित मस्तपैकी पहिल्या येताच्या पाटा द्या आणून गाभना.
हो हो
तर त्यांना आपण जास्त किंमत नाही केली, वीसनी एकवीसनी, त्यांना साडे एकोणीसनी किंमत केली.
हां. साडे एकोणीसशे किंमत केली.
ते सतरा हजार रुपयाने मागताय.
सतराने मागू राहिले.
हा, विचारून घ्या त्यांच्या.
कुठले तुम्ही घेणार आहे?
टाकळे हाजी शिरूर तालुका.
टा टाकळी.
हाजी टाकळे, शिरूर तालुका.
हाजी टाकळी, शिरूर तालुका, जिल्हा पुणे. अच्छा.
भावनगर क्वालिटी आकाश दादा आहे बा. पुऱ्या या दोघी वंड्या
बरोबर
एक सारख्या चत्र्या पाट आहे.
आहे बा. चेहरा पट्टी पाहून घ्या पाटांची. सोनं माल आहे, एक नंबर क्वालिटी म्हणजे आकाश दादा ही.
दहा अकरा वर्ष एकाची गरज नाही त्यांना.
दहा ते अकरा वर्ष बदली करायचं काम नाही, असा माल आहे तो. पुऱ्या सीझन मध्ये असा माल नाही, असा वन टच माल आहे पुरा.
बरोबर बरोबर. हे मागचे दादा आपण अं, शुक्रवारी का शनिवारी पाहिले ना त्यांना?
यांना मी शुक्रवारी शेळ्या दिल्या घरी. हा, शनिवारी घेऊन गेले ते, शुक्रवारी सौदा केला होता आमचा.
शनिवारी घेऊन गेले ते.
अच्छा अच्छा.
हो, बावीस शेळ्या दिले त्यांना.
त्यांना का?
हो, बावीस शेळ्या दिल्या त्या त्यांना, अठरा हजार रुपयांनी शेळ्या दिल्या त्या.
ओके ओके. मग आता त्यांनीच आणलं का यांना?
हो हो, हे पण यायला होते ना त्या दिवशी, हे पण त्यांच्या सोबत होते.
अच्छा अच्छा.
पण हे एक विषय असा होता, त्या दिवशी आपल्याकडे बावीसच शेळ्या होत्या.
हां.
बावीस शेळ्या यांनी घेतल्या, मग आपल्याकडे बकऱ्या नव्हत्या.
हं,
मग आम्ही त्यांना शब्द दिला, तुम्ही थांबा, आम्ही तुम्हाला गाडी आणून देतो. मग हे बी आपल्या भरोश्यावर थांबले, स्वरूप मी घेईन तर तुमच्याकडूनच घेईन.
हं.
मग त्यांनी आता पंधरा पाटा घे, सौदा चालू आहे आपला पंधरा पाटा.
पंधरा पाटींचा.
हा, चला बोला बाळू भाऊ, दोन दोन शब्द काय आहे? गुळणी सोडा जराशी.
गुळणी सोडायला काय?
बाळूभाऊ, मी तुम्हाला एकवीस आणि साडे एकवीस दामच नाही केला तीनचा.
हा, मी असा माणूस आहे, नुसता एवढे माग पाचशे रुपये बी नग वाचला तरी देऊन मोकळून देऊन बाळू भाऊ तुम्हाला.
हा, असं
गुळणी धरायचं खेळायचं काम नाही करणार.
बरं का?
अहो काहीच पाहू नका, डोळे लावून घेऊन जा या. कोणाच्या बावीस हजारच्या,
खरंच सोनं आहे ते.
गेला गेलाय शब्द सतरा सतरा हजार रुपयांनी
कोणाच्या कोणा
नाही ना, नाही ना बाळू,
शब्द गेलाय.
सतरा आणि खतरा करूच नका तुम्ही.
आज सतराने खरेदी सुद्धा नाही त्यांची भाजी.
कोणाच्या बावीस हजारच्या म्हशी राहिले ना, तीनशे सुद्धा चार टाइम मारतील अशा फाटा या.
हा. असं
एकच शब्द बोलतो, इकडे आणा नोट, हे घ्या.
द्यायच्या दे.
एकच शब्द, दोनच शब्दात या साडे सतरा हजार रुपयाने पाठा द्या, जाऊ द्या, द्या.
नाही ना सोनू, नाही नाही, अठरा शंभर नाही घ्या, चला जाऊ द्या. नका साडे अठरा, पण अठरा शंभर नाही घ्या, जाऊ द्या.
काहीच पाहू नका, फक्त नावावर येले ते, माझ्या माझ्या नावावर येले फक्त.
नाही
त्यांना शब्द केला होता,
घ्या शेट, मारा मारा.
नाही ना आकाश दादा,
गाडीची बवणी तुमच्यावर करण, गाडीची बवणी पाठांवर
बरोबर.
वस्तू काय आकाश भाऊ, वस्तू पहा ना, क्वालिटी पहा ना,
करण. हा, वस्तू एक
राहू द्या, राहू द्या.
चमक पहा.
नंबर आहे, चेहरा पट्टीच्या पाठ आहे.
लांबून आले ते, पुण्याहून आले.
हा हाना हाना जाऊ द्या मोकळ्या मनाने सोडा.
नाही ना, नाही ना पाहुणे, नाही ना,
द्या, जाऊ द्या, द्या साडेसतरा
द्या मोकळ्या मनाने द्या.
नाही ना, नाही ना.
हजार रुपयाने द्या, जाऊ द्या, सोडा. मारा ताप, बवणी करा मन मोकळेपणाने.
तुम्हाला उलट ते अठरा दिले, त्यांच्यापेक्षा तर भारी आहे. मग
फक्त द्यायचे आपल्याला मनापासून नाही, द्यायची चिंगळ्याने चापलाचे.
नव्या पाट आहे, दहा वर्षात धडा आहे, असं थोडी या आठ आठ जाप्याच्या, सात सात जाप्याच्या शेळ्या थोडी.
एक नंबर पाठ आहे, दहा वर्ष बदलावचं काम नाही.
नव्या पाटा घेतल्या तुम्ही, येऊन गेला तुमच्या नशिबाने त्या.
द्या द्या, एक रुपया वर भेटणार नाही, देऊन टाकला मी पाटा साडेसतरा दिल्या दिल्या.
ए सोनू,
बांधा, मारा कलर, हे घ्या कलर, खाऊ द्या त्यांना. दोनच शब्द.
अठरा शंभर नाही लाव.
अहो झाला.
अहो झाला तर एकदम विषय नाही, रुपया सुद्धा वर भेटणार नाही.
जय बाळू मामा, जय बाळू मामा.
बाळू मामाचं नाव घ्या, जय बाळू मामा लक्ष्मी. वस्तू एक नंबर.
पाया पडून घ्या बाळू भाऊ, कुठं काढू?
मालक.
हा काढा, कोणी बी काढा, एक जण तिकून पाया पडून घ्या. या त्या बाजून.
मित्रांनो, आता परत डाग केला जाईल, कारण की या शेळ्या तिकडे चढतील परत त्या शेळीमध्ये.
हो,
पहिला लाल आहे ना, आता भगवा आता भगवा.
हा पहिला ह्यो लाल आहे ना आपला गुजरातला. ह्या हप्त्याला काय झाले, आपल्याला डबी नाही भेटले आकाश भाऊ, मग त्याच्यामुळे वडिलांनी लाल केला.
हां
आता मी पण गाडीत डबी आणली, आपला कलर करून घेतो पूर्ण शेळीला.
हां हां
आता विकल्या ना भगवा करतो मी आता विकलेला मालला.
अच्छा.
आपला पोपटी कलर आहे ना,
आलंग घे पहिले चांगलं.
विचारच का नाही भाऊ, कर ना विचार हा
त्याला आलो रस कर बघ, आलंग घे चांगलं त्याला.
हलवून घे आणि याच्यावरच कर.
का तो घट्ट राहील तो कलर.
बकरा अजून मोठा होता
डबल नको करू ना, सोडून देऊ मी
तू तू बकरा धर, मी करतो ना व्यवस्थित करतो.
बाळू याच्यावरच करतो हा.
हा कर ना कर बाळू बोला काय विचारतो.
धरा पकडा,
नव्या पाटा आहे तू म्हणून म्हणलं मला करू दे. बस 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 बस.
सोडा रे, एक एक सोडा.
संजय सोड मेकिंग
दादू ये तू इकडून, बकऱ्या धर
आकाश भाऊ इकडून या तुम्ही मोकळ्या जाग्यात.
तिकडे हातात होतो तुम्हाला एक एक सोडून जाऊ बरोबर.
हे बघा मित्रांनो, पाठी दिल्या.
हा वस्तू बांधा मापाना चेहरा पट्टीचे पैसे आकाश दादा
बकरी बी धरत जाईल एक एक लगेच.
बरोबर.
तो जोडीदार आहे बाळू भाऊ म्हणून दिले फक्त एक त्याला त्याला शब्द जायला तसं सोनू दादा.
हां हां मित्रांनो, सगळ्या पहिल्या होत्या त्या पाठी आहेत. काही एक दोन बकरी वाटते त्याच्यामध्ये.
पा पाटी क्वालिटी पा,
हो
बरोबर.
दादू येला या गाडीला.
नंबर क्वालिटी.
या गाडीला जात होता का?
हा दादूच्या मनपसंत माल आहे.
चेहरा पट्टी पाय, चेहरा पट्टी याची क्वालिटी आणावं लागते एका दादा.
हा दा, दादू शेटच्या पसंतचा माल आहे तो.
अच्छा,
पा क्वालिटी.
बरोबर.
ही पा एक
हे बघा मित्रांनो, ही पण पाटच आहे.
पाटाची पाहून घ्या क्वालिटी कशी. ही पाय एक पाहून घ्या पाट
हा क्वालिटी
क्या बात आहे.
क्वालिटी पाहून घ्या, एक नंबर क्वालिटी भावनगर.
बाळू भाऊ दोन म्हणताय बरं का, लक्षात राहू दे. एक टिपक्यावाली आहे, एक काळी आहे, तेवढ्या दोनच आहे पुऱ्या गाडीत.
ही पाय एक होंडी.
या दोन एक शेड्या वाटतं फक्त.
हा
ती बकरी असेल कोणती बकरी असेल ती एखाद्या का पाठ नाही, बकरी बकरी
पहिली या गाडीत बी आहे मोठी बकरी तिसऱ्या तिसऱ्या हाताची बकरी
हे बा
हा पाठ आहे,
हे बघा,
जी तोला
जोडा आहे वंडींचा.
या दोन उंड्या होत्या.
हा
ती तोलावरची, ती दोरीवाली
पाट ही या
पाटी हे बा हो टोटल पंधरा.
टोटल पंधरा घेतल्या का त्यांनी?
बहुने केली फक्त.
बोनी गेली सकाळी सकाळी.
पा पाट बाप्पा पाटचा.
बरोबर.
त्यांनी शब्द द्यायला पन्नास बकऱ्या घेऊन जाऊ बा असं.
अच्छा अच्छा.
पन्नास नाही एखादा आमच्या इकडे शंभर मिळतात. आता दुसरं सुरुवात.
या राहत नाही त्यांच्या घरी
हां
नाही नाही, आम्ही नाही.
गेले गेले हो
हो, नाही नाही.
अहो चला घेऊन जाणार आहे त्यांच्याकडनं जोडीदार त्यांचे.
त्याला बकरी धरते मग
नाही, इकडचा माणूस नाही. आम्ही आम्ही पाळायला.
रावण्या करतील दोन पाटा द्यावा आम्हाला पाळायला रावण्या यांच्या घरी.
हां बरोबर.
हो असं सोनाची
फक्त तुम्ही तोला होता त्यांना अजून तोला उद्या तोलावर मग बघा.
आता डोळ्यात सुपचीन.
हां हां.
हो.
होऊन घ्या पाट.
अच्छा अच्छा.
मनपसंत वस्तू भेटली त्याची आज, मनपसंत.
पा क्वालिटी
बरोबर. काय क्वालिटी पाटांची, एक नंबर.
एवढी पाट आहे पा.
फक्त चोवीस कॅरेट.
कानांची लय लांबी आली हो, कानांची बिटलवाणी.
त्यांनी ते असे शोकी माझ्या फक्त मजबुरीमुळे आल्या त्या सामनेवाल्याच्या.
होऊन घ्या पाट. लंगारच्या लंगारी.
बरोबर.
नाही, दुसऱ्या शेळी,
शेळी ते.
तिसऱ्या जापेची बाळूभाऊ एकही शेळी नाही पुऱ्या गाडीत, एक सुद्धा सापडणार नाही एक. अहो, नमुना आहे भावनगरचा.
बरोबर. मित्रांनो, आता ही पहिल्या वेताची पाट आहे. आता बऱ्याचदा पाट उमटते केव्हा, ज्यावेळेस ती तीन महिन्याची किंवा त्याच्या पुढे तोला आली तेव्हा उमटत असते. आता हिने पाय तशी कास म्हणजे कास नाहीच आहे, पण तुम्हाला मायांगवर सांग सांगतो मी. हे बघा, ही गाभण आहे पण कास वगैरे तिने अजून सोडलेली नाही. ही कास जवळपास साडेतीन चार महिन्यानंतर कास सोडेल ती.
बघून घ्या लगेच उमर.
ही साडेचार महिने झाले का सोडते.
पण हा, पण ही बघा मायांग बघा, मायांगवर तुमच्या लक्षात येईल, जी मायांगला जे फुललेलं आहे त्याच्यावर पक्की गाभण समजते.
हे बघून घ्या, ही पण बघून घ्या.
हे बघा, ही तिच्यानंतर लागलेली. मित्रांनो, या जवळपास दीड दीड दोन दोन महिन्याचे लागलेले असतील या.
नाही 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 तीन साडेतीन महिने.
नाही, हे बघा,
ठीक आहे आकाश दादा.
ठीक आहे ना.
हा चीक आलं. हे बघा मित्रांनो,
बस.
ठीक आहे, ठीक.
पोटे धरून घेतले ना त्यांनी, डायरेक्ट पोटात धरून घेतले.
चीक आलं. बरोबर.
अजून उपाशी पाटा आराम होईल नाही तिचा अजून.
मित्रांनो, तिकडे खरेदी करताना ते देखील काळजी घेत असतात की आपण कोणती वस्तू घेऊन चाललोय आणि आपल्याकडनं कस्टमर घेतील का, त्या हिशोबाने ते देखील तिकडे खरेदी करत असतात. सध्या जंगलामध्ये तोलावरचा माल भेटत नाहीये, खूप अवघड होऊन गेलं तोलावरचा माल भेटणं. पण सध्या पाठी वगैरे चांगल्या क्वालिटीच्या त्यांनी आणल्या यावेळेस. अशा पाठी पूर्ण मागच्या जवळ आपण गाड्या त्यांच्या केल्या आहेत वीस पंचवीस गाड्या, त्याच्यामध्ये अशा पाठी नव्हत्या पहिल्या त्याच्या पाठी.
मी माझं काम केलं होतं मग पहिले माझं पैसे माझ्या मोबाईलवर तोच नंबर.
मित्रांनो, परत आता पाच दुधाच्या शेळ्या घेतलेल्या आहेत.
व्यवस्थित जरा बघ. दादा बकरे अच्छे बकरे.
कुठले तुम्ही घेणार आहे?
मुकुंदवाडी औरंगाबाद.
कोणती वाडी?
मुकुंदवाडी.
मुकुंदवाडी, औरंगाबाद. केवढ्या घेतल्या तुम्ही आता शेळ्या?
सोळा हजार शंभर.
सोळा हजार शंभरने. मित्रांनो, सोळा हजार शंभरने शेळ्या घेतलेल्या आहेत. पाचशे दुधाचे खाट्या ना दुधाच्या.
काट्या दिल्या दादा त्यांना दुधाच्या.
मित्रांनो, फक्त दुधाच्या शेळ्या आहेत.
तिच्या बच्चे आहेत ते आणि बच्चे नको म्हणे आम्हाला, दुधाच्या काट्या पाहिजे.
बरोबर बरोबर.
ताज्या जनेल बकऱ्या आहेत या.
अगोदर किती शेळ्या तुमच्याकडे?
चाळीस
चाळीस शेळ्या आहे का? काठवाडीच का सगळं?
पाठव.
चाळीस घेऊन घेऊन गेले का तुम्ही? पाच पाच दादा घेऊन गेले का एक सोबत घेऊन गेले सगळे?
पाच पाच हजार.
अच्छा, माझ किती फेरी तुमची चाळीसगावला?
आठवी नववी.
आठवी नववी फेरी, क्या बात आहे. मित्रांनो, आठव्यांत नवव्यांदा आलेले ते चाळीसगावमध्ये शेळ्या घेण्यासाठी. त्यांच्याकडे जवळपास आता चाळीस शेळ्या आहेत. यांना धरून चाळीस आहेत का आता? यांना सोडून चाळीस आहेत. ओके, सगळ्या दुधाच्या. म्हणून तिकडे दूध डेअरीला का? काय भाव चालू आहे? तीस पस्तीस का?
कशा काय वाटल्या शेळ्या?
शेळ्या चांगल्या आहे. मित्रांनो, दुधासाठी हे व्यवसाय करताय, पण खाट्या शेळ्या घेऊन चालले आता पण दुधाच्या सोळा हजार शंभरने. काय नाव आपलं? जावेद सय्यद. ठीक आहे.
अजून जाईल त्यांनी वीस एकवीस असल्या तरी दुधाचे घेतात, पण आपल्याला नेमक्या सहाच बकऱ्या आहेत दुधाच्या.
दुधाच्या येतच कुठे आता?
येतच नाही दुधा सहा त्या
दुधाच्या येत नाही, तोलावरच्या जवळच्या येत नाही.
त्या पाच घेतो म्हणे.
बरोबर.
एक ती बी टाकत होते, ती आपल्या एक जोडीदाराला द्यायची टांगेवाल्याला.
हां, अच्छा अच्छा. मित्रांनो बघा, गाडीमध्ये शेळ्या भरल्या होता.
व्हिडिओ कॉल लाव तुला लागतं. व्हिडिओ कॉल लाव.
या पंधरा शेळ्या भरल्या. सकाळची पट्टी होती, पट्टी लावा लावा लावा. एम एच बारा.
बोला जरा काय झालं तुम्ही काय सांगितलं हो?
त्यांच्या गाड्या बंद पडल्या, माझ्या गाड्या का चालू आहे.
मान्य आहे, पण आमचे
वीस हजार वीस हजार शंभर नाही घेतात, जाऊ दे.
शेवट काय असं
खिशात पैसे असले तर माणसाच्या
काका हो काका, बाळू बाबाचं नाव घ्या आणि एक शब्द बोला.
मान नाही. हा,
हे घ्या इकडे आणा.
नाही ना,
इकडे तुम्ही मन मोकळेपणाने यावर करा.
तुम्हाला बावीस हजार रुपये शेळ्या टाकून दिले का नाही?
ऐकून घ्या फक्त यावर सांगतो.
सर बाबाला दिला व्यवहार.
नाही बाबाला दिले आमचा नाही आहे.
तेव्हा या ब- या बकऱ्या तुम्हाला द्यायच्या आता ऐकून घ्या, बकऱ्या तुम्हाला द्यायचे बहुनी करायची सात शेळ्या, पण ते बी अठरा हजार रुपयांनी बकऱ्या दिल्या.
नाही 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 नाही, तो सौदा नाही बी जातो तुमचा, आमचं ते काम नाही ना सोनू, नाही रे, नाही रे सोनू, नाही ना.
या बाळू बाबाचं नाव घ्या, द्या द्या, जाऊ द्या आता मन मोकळेपणाने.
आरती बकरी बावीस हजार रुपये टाकून दिली,
वीस हजार नाही भेटत पक्के, दिले अठरा हजार रुपयांनी. जाऊ द्या, नावावर यायला द्या, घ्यायला पांचटपणा करायचा, द्या जाऊ द्या.
साडे एकोणीस नाही घ्या, साडे एकोणीस.
चला लावा आणा काका गाडी बनवून जाऊ द्या, आणा गाडी जाऊ द्या. एक एक बकरी आज कमवले, इकडे पैसे नाही कमवले अठरा हजार जाऊ द्या, मारा कलर
बकरी काढून दिली, किती भारी.
जाऊ द्या ना आता तुम्ही त्यांना आता इच्छा आहे भारी बकरी टाकून द्यायची.
ते बोलले ना रुपया रुपया जमा करून आणणार ना.
काय एवढा
झालं
हे शेळीपेक्षा किती भारी शेळी इकडे.
पांचटपणा करायला मजा आहे का?
झालं का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
झाला आता.
हा ते सतरा म्हणे, हे वीस म्हणे, जाऊ द्या, अठरा हजार रुपये सौदा करा, जाऊ द्या. त्यांना आपण पाडा दिला साडेसतरा. मग बौरी करायची फक्त काका,
नाही नाही नाही, अरे तुम्ही
रोख पैसे
ऐकून घ्या. आम्हाला त्यांनी त्यांनी रोज दिला, आम्ही उधार देतच नाही.
रोख काय उद्या शेळ्या देत नाही दादा कोणाला.
आमच्याकडे बॅलन्स पण नाही.
मी फक्त तुम्हाला काय सांगतो, फक्त व्यवहार घडवायचा आहे, फक्त व्यवहार.
खिशात जेवढे पैसे आहेत तेवढे तुझे, बरं का?
मित्रांनो, आता या किती सात शेळींचा सौदा झालेला आहे. सात शेळींचा सौदा झाला आहे. कुठले घेणार आहे?
आम्ही मोखाड्याहून आलो.
मोखाड्या तालुका
मोखाडा, पिंपळपाडा, पालघर जिल्हा, मोखाडा तालुका.
पालघर जिल्हा, मोखाडा तालुका.
हा, मोखाडा तालुका.
केवढ्या पर मग कशा घेतल्या शेळ्या तुम्ही?
अठरा हजाराला एक अ, शेळी घेतली आम्ही.
अठरा हजाराला एक, अठरा हजार
अठरा हजार प्रमाणे.
अठरा हजार प्रमाणे एक.
प्रमाणे टोटल अशा सात शेळ्या घेतल्या.
सात शाळा दिला भावनगर क्वालिटी घेतली आकाश दादा.
सात शेळ्या.
गाबले दिला का आता या?
पुऱ्या टोटल काम नाही त्यांचे.
मित्रांनो,
आपल्याला पंधरा दिवसापासून फोन चालू होते त्यांना, गाडी आल्यावर त्या दिवशी बोलावणार होतो त्या दिवशी गाडी त्या दिवशी या बा.
अच्छा अच्छा,
पालघर वरून आले ते पालघर.
पाच हजार आले.
क्वालिटी एकच नंबर घेतली आकाश दादा.
दोनच शब्द व्यवहार झाला. ज्ञानाचे.
या इकडून काय रे दाव पैसे निकालना पण बकरा बेचते हैं. अभी उनको दिया देखो आता है पालघर है गाड़ी पालघर से आए पालघर से आए. पाडा कितना दिया मोरे?
साडेतीनच ये यार मग.
राजू वरीचा का घेत साईडला लावीला.
अशी एक साईड लावायची. बकरी सोड
हिला पोत आहे का रे?
दुसऱ्या सोडू का?
हे पोत आहे का?
ते पोते घे.
नाही रे, पाय नका भात.
कुठावर आहे?
तिला आडी लागतो.
आयडिया तू खान धर मग बेटा.
कांझर.
अजून एक शेळी बस इकडं. इथे जागा मागू काय
हो, तू आण. जाऊ तिला वर बेटा.
काळू मामाचा नाव घे.
अजून एक उपास मध्ये इथे टाके.
गाडी मोठी.
चला उचला एक जण, मी बकरी टाकतो इथं.
धर हिला टाकू.
चल टाकी त्या मध्ये
दोघांच्या मध्ये.
धर पुढे धर.
टाकी.
धर. वड हिला. हिला वडा.
पुढं पुढं वडी उठा पुढं.
वडा पुढं. हा. हिला घ्या पुढं. एक जण बसा. कोण बसताय इकडं? तुम्ही बसताय का?
आहे ना.
ये वडी बकरी ना मध्ये धरून
आई, तोंड इकडे तोंड करून बसा. ते जाण तिकून जाण ते. हा, असं. देर वंडी यांच्यापाशी.
ठीक आहे, चढा जरा
तुझे चढ पाय चढाव पहिले दोघी ते.
चढा
हा, चढून द्या, नाही तर उभी राहील.
बसेल का?
मग बस. घ्या घ्या पुढं वडा.
शीट पुढे घ्या, पुढचं पुढचं शीट पुढे घ्या ना.
काही करा. इकडे सीटावर बसली, बसून द्या. इकडे सीटावर बसली.
मित्रांनो, आता अजून आहेत बकऱ्या भरपूर. सत्तरचं माप होतं टोटल. सत्तरपैकी आता किती शेळ्या विकल्या आणि कोणत्या कोणत्या गावाला गेल्या आपण हे सोनूभाऊ यांना विचारणार आहेत. अं, मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, या गाडीमध्ये परत एक अं, चांगला बोकड आलेला आहे. अं, तो देखील तुम्हाला दाखवणार आहे. बोकड वगैरे क्वालिटी वगैरे एक नंबर आहे बोकडची. सध्या सोनूभाऊ यांच्याकडे बोकडसाठी भरपूर फोन येत आहे. त्यांनी जवळपास आता मागच्या बऱ्याच दिवसापासून पाच सात बोकड विकले आणि बोकडची क्वालिटी देखील चांगली आणता येते, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, सकाळपासून किती शेळ्या दिल्या तुम्ही आता?
आज तेहतीस शेळ्या दिल्या आकाश.
तेहतीस दिल्या.
हो.
कशा कशा कोणा कोणाला दिल्या?
अं, रांजणगाववाल्यांना सात शेळ्या दिल्या आपण तुम्ही याच्या अगोदर. हा, रांजणगाववाल्यांना.
रांजणगाववाल्यांना. ठीक आहे, रांजणगाववाल्यांना दिले.
हो, सचिन भाऊला दिला रांजणगाव.
रांजणगावच्या बोला, किती दिल्या त्यांना?
हा, त्यांना सात शेळ्या दिल्या आपण.
त्यांना किती दिल्या? त्यांना सात.
हो.
त्याच्यानंतर?
आता त्याच्यानंतर पंधरा पाटी इथं दिल्या पारनेर ते आता पुण्यावाले, काय नाव सांगितलं, पुणे जिल्ह्यात शिरूर, हा पुणे शिरूरला.
हां, शिरूर शिरूर हां
आणि संभाजीनगरवाल्यांना पाच दुधाच्या दिल्या आणि आता पालघरवाल्यांना सहा दिल्या.
हां
अशा टोटल तेहतीस शेळ्या विकल्या.
टोटल तेहतीस विकल्या.
हो.
अच्छा. मित्रांनो, जो अरे तुम्ही आता सुरुवातीपासून किमती वगैरे तर पाहिल्याच, बाकी जे रांजणगाववाल्यांनी घेतल्या त्यावेळेस मी नव्हतो, गाडी आल्याला त्यांनी खरेदी केलेली आहे, मी उशीर आलो होतो,
हे बघा क्वालिटी राहिली अजून एक नंबर क्वालिटी
तरी तो व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला. आता तरी आज अशी क्वालिटी आहे अजून.
बघून बघा, पक्क्या काम ना बकऱ्या आकाश.
आजच्या गाडीचा हायस्ट रेट काय फुटला? अठरा हजार का आजच्या गाडीचा?
कोणत्या आजच्या गाडीचा का? हा, अठरा हजार हो, अठरा.
हायस्ट हायस्ट अठरा फुटला ना? बरोबर.
हे बघा क्वालिटी एकच नंबर अजून गाबना शेळ्या आहे.
मित्रांनो, अजून अशी क्वालिटी आहे. बरोबर बरोबर.
गाबना शेळ्या आहे अजून.
अजून गाभण शेळी आहे मित्रांनो. बघा आता बघा गाभण शेळी तुम्हाला सांगतो. हे बघा, पक्की गाभण आहे मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर ही बघा, तर माझ्या अंगावरच समजतं.
हे बघा ही दुधाची, अशी दुधाची आहे बघा,
आणि ही शेळी जवळपास मित्रांनो ही दुधाची.
दुधाची हे बघा हे दुधाची अशा.
हम्म हम्म. आता हिचं बघा, लागली तरी सुद्धा लागली लागेल मित्रांनो ही पण.
हो.
मित्रांनो, लागल्यानंतर सुद्धा ही शेळी जवळपास तीन चार महिने दूध देत असते, फक्त खाद्य वगैरे चांगलं पाहिजे.
हे बघा इकडे काढा, हे बघा.
या बघा शेळ्या,
हा क्वालिटी वस्तू का रांजणगावची ना.
पाट पाट या मित्रांनो, पहिल्यामध्ये पाट आहे, कास वगैरे बघून घ्या पहिल्यामध्ये. हे बघा,
तीन महिन्याची गाभण आकाश भाऊची नीट घातलं पक्क्या पाटा का आपला पाटा.
हे का अजून पाट्या उरल्या का?
हो, एकच नंबर आहे पंधरा हा बावीस होत्या का?
टोटल किती वीस पाटी होता ना वाटतं? पाटी वीस होत आहे ना? बावीस होत आहे का?
हा, अजून सहा सात आहे, पंधरा इकडे त्यांना सात आहे अजून.
सहा सात पाटी आहेत. बरोबर.
क्वालिटी एकच नंबर आहे आकाश बघून घ्या अजून तुम्ही इकडे.
मग आपलं मोठं पाटींचं.
हे बघा केवढ्या शेळ्या बघा आपल्या.
बरोबर.
बघा आपल्या क्वालिटी
हे बघा मित्रांनो शेळीची क्वालिटी अजून
वस्तू
अजून थकवा वगैरे झालेला नाही, पायाचा निघालेला नाही.
क्वालिटी
अजून दोन दिवसामध्ये चमक करतील शेळ्या.
बघा दुधाची, हे बघा या दुधाच्या या दोघी.
ही दुधाची बघा,
हे बघा बघू
बरोबर, या दुधाच्या या बघा मित्रांनो दुधाच्या दुधाच्या किती पाच विकल्या ना आपण दुधाच्या,
दुधाच्या तर दोन. हा दुधाच्या पाच एक लाख क्वालिटी म्हणजे पुरं मोठं माप आहे आता दादा, एकच नंबर क्वालिटी.
बरोबर. मग मग दिसतंय ना.
पूर्ण संपूर्ण व्हिडिओ काढू नका बघू. त्या लाल पाटील त्या ताज्या
किती उरले आता आपल्याकडे का हो? तरी अजून आहेत ना पस्तीस छत्तीस बकरी आहे ना,
हा पस्तीस एक बकरी
पस्तीस बकरी ना. बोकड आणा ना बोकड.
बोकड बी ना
हा बघा इकडं तुम्हाला बघतोय.
गाडीचं दादा तो लय बियाणार आहे, सापडत नाही आकाश बाप.
हे बघा मित्रांनो बोकड
एकच नंबर आहे, प्युअर भावनगर जंगलचा आहे.
एक नंबर.
भावनगर क्वालिटी म्हणते याला बोकडला.
क्या बात, अंगाचे केस पुरं जमनापारी सारखं दिसतंय.
हो एकच नंबर क्वालिटी आहे आणि तापड पण खूप आहे.
दात किती
हा चार दात आहे ना का?
बघू द्या ना.
चारच दात आहे ना.
नाही सहा सहा झाले, सहा झाले, सहा, हा सहा झालेले आहे.
हे बघा बघ सहा दात.
अजून शेवटचे दोन.
वस्तू एक नंबर.
मस्त एक नंबर आहे.
हा
ये क्या बात आहे, गरम आहे.
हा
हा तो
क्वालिटी एक नंबर क्वालिटी वस्तू आहे चमक.
आता काय किमती तरी आपल्याकडे?
हा
आता काय किमती यांच्यामध्ये
आता या काय पंधरा हजार पासून पुढं, पंधरा पासून तर अठरा पर्यंत इंचा फायनल रेट.
कितीपर्यंत? पंधरा पासून तर अठरा, पंधरा ते अठरा,
हा हा पंधरा ते अठरा क्वालिटी पाहून.
बरोबर.
आता फक्त या गाडीच्या जेवढ्या पस्तीस शेळ्या आहे या पस्तीस मध्ये पंधरा ते अठरा पर्यंत कुठलाही कस्टमर आला तर देऊन टाकू, पंधरा ते अठराच्या मध्ये.
हां चालेल चालेल, ठीक आहे.
हो
तर मित्रांनो अजून पस्तीस छत्तीस शेळी आहे. पंधरा ते अठराच्या दरम्यानमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतील. वस्तू पाहून जर समजा तुम्ही जास्त शेळ्या घेत आहेत तर चांगली वस्तू देखील तुम्हाला पंधरा सोळाला भेटू शकते. फक्त शेळ्या तुम्हाला पट्टीमध्ये घ्यावं लागतील जास्त. जर तुम्ही एक दोन घेताय तर तुम्हाला अठरा हजार देखील किंमत लावावी लागेल.
एक आणि दोन अठरा वीस हजारची बी नाही भेटत लवकर
हो हो
तीनच्यातल्या अजून वीस शेळ्या अठराला शेंडी लागली तरी द्यायच्या आकाश दादा.
वस्तू.
बरोबर.
अरे ते अजून लय भारी बकरे राहिले.
माप केवढं आहे, क्वालिटी केवढी, क्वालिटी येत नाही ही शिंगडी पकडीची शेळी येत नाही.
आजच्या पाटा पाहिला का तुम्ही? किती पाटा सुंदर आहे त्या, किती चेहरा पडतो पुऱ्या सीझन मध्ये नाही आल्या पाटा अशी, इतकी एक नंबर क्वालिटी पाटा.
हो ना, बरोबर बरोबर.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर येईल. बघून घ्या मापपासून
पकडी क्वालिटी.
तो शेट तिकडे आहे. निमताला राहतो.
पुस्तक आहे आमच्या घरात, पुस्तक.
हो, तार देख, तार देख,
आता पण ते
तार पाय ठेवत्या.
बरोबर बरोबर. आटले एक पाच
घाटी वाटा.
गण खाट्याली काय तुम्ही.
लागणार नाही, लागेल पाठ आहे ती. पण नंतर लागली पाहिजे, इंचपेक्षा बरेच उशीर लागेल असं.
आता लागेल ती.
हा, एक पंधरा एक दिवसाची.
काय आता खाटले बेले लागून गेली ती.
नाही, मग गा गांधी टाकली ना ती, शंभर टक्के लागेल पाठ. लागेल पाठ.
बकऱ्या.